आनंदाची गोष्ट आहे की आज आमचे संदीप राणे मीरा भाईंदर मतदारसंघातून फॉर्म भरतात आणि मला खात्री आहे की यावेळेला ते रेकॉर्ड करतील, इतिहास करतील. पण ज्या पद्धतीने आमचे कार्यकर्ते सगळे एकवटलेले आहेत आणि एक दिलाने काम करतात, तो पुढच्या काही दिवसात तुम्हाला यात खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला दिसेल. मनसेचा विजय हा निश्चित आहे आणि सब मीरा भाईंदर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात मनसे एक वेगळा रेकॉर्ड करेल एवढं नक्की.
सर, मी एकशे पंचेचाळीसमध्ये विद्यमान असू दे किंवा माजी असू दे, अजून त्यांचं काही तिकीट अजून कन्फर्म नाही झालं, एकमेकांना वाद करतायत, पण मनसे एक पर्याय म्हणून लोकांना काय असेल ते सांगा.
मी नेहमी सांगतो की ज्या आत्ताचे आमदार आहेत त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. मागच्या वेळेला लोकांनी विश्वासाने मतदान केलं होतं, पण त्या विश्वासाला त्या पात्र ठरलेल्या नाहीत. सो जो नाराज मतदार आहे तो maharashtra नवनिर्माण सोबत सोबत येईल, कारण युत्या आघाड्या बिघडल्या पण सन्माननीय राजसाहेब त्यांची भूमिका ठाम ठेवून बसलेले आहेत. सो राजसाहेबांच्या त्या ठाम भूमीवर लोक विश्वास ठेवतील, आमच्या हिंदुत्वावर लोक विश्वास ठेवतील आणि संदीपला भरघोस मतदान करतील.
मीरा भाईंदर शहरातील एकशे पंचेचाळीस विधानसभा क्षेत्रातील मनसेचे उमेदवार संदीप राणे आज आपला अर्ज भरण्यासाठी निघालेले आहेत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, ह्या व्हिज्युअलमध्ये फार मोठ्या मनसे प्रतिनिधी रस्त्यावरती उतरलेले आहेत. आपल्यासोबत मनसे उमेदवार आहेत. सर, काय सांगाल, आज अर्ज भरण्यासाठी निघालेले आहेत आणि कार्यकर्त्यांची गर्दी बघता कुठेतरी वाटतंय की विजयाचा ध्वज तुमच्याकडे जातोय?
एक हजार एक टक्के. तुम्ही गेल्या पंधरा वर्ष, तुम्हाला काल पण बोललो, आज पण बोलतो, उद्या पण तेच सांगेन. पंधरा वर्षापासून मॅनिफेस्टोमध्ये तोच तोच विषय आल्यानंतर लोक आता त्रस्त झालेत. सकाळी मला गुजराती समाजाचे दोन मंडळ भेटून गेले ऑफिसमध्ये येऊन, त्यांचं पण तेच म्हणणं आहे, हा मॅनिफेस्टो पंधरा वर्षापूर्वीचा कॉपी पेस्ट केलेला आहे. तर मला वाटतं या मीरा भाईंदरमध्ये पाण्याचं आंदोलन असो, रस्त्याचं आंदोलन असो, आम्ही फार मोठ्या प्रमाणाने मनाने केलेलं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आम्हाला एकशे टक्के पोचपावती मिळणार आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि जे विरोधक आहेत त्यांचा मॅनिफेस्टो आणि तुम्ही त्याचं हे बघाल, त्यांच्याकडे मुद्देच नाहीत. जे पंधरा वर्षापूर्वी त्यांनी मुद्दे केले तेच मुद्दे आज आहेत. तर मला वाटतं कुठेतरी maharashtra नवनिर्माण सेनेकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. कोविड कालापासून जर बघितलात तर तुम्ही बघा फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही कार्य केले. आमचे मनसैनिक असतील, सर्व पदाधिकारी, महिला पुरुष असतील, तर यांचं हे श्रेय आहे. मला वाटतं या ठिकाणी बदल व्हावा ही सर्वांची मनापासून इच्छा आहे.
खूप वर्षांनी पहिल्यांदाच मीरा भाईंदरमध्ये मनसेचा उमेदवार आमदारकीसाठी उभा राहिला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, सन्मानाने राजसाहेबांनी एक संधी दिली आहे, लक्षात घ्या. आणि आम्ही कामाच्या माध्यमातून पोचपावती मागतोय, लक्षात घ्या. आणि समा सन्माननीय राजसाहेबांचं हेच म्हणणं आहे की जिथे अन्याय दिसेल तिथे तुम्ही ते तोडून काढा, कोण पण असू दे, मध्ये महिलांचा अत्याचार असू दे, विद्यार्थी अत्याचार, या माध्यमातून आता आम्ही फार जोशामध्ये उतरलेलो आहोत आणि मला वाटतं एकशे एक टक्के नागरिक आम्हाला समर्थन देतील, एक विधी लिखित आहे. लक्षात.
नाही, नक्कीच दादा, मला एवढं पण सांगा, तुमचे प्रतिनिधी मनसेचे उभे आहेत. मनसे मीरा भाईंदर शहरामध्ये फक्त कामासाठी वापरलं म्हणजे कामासाठी मानलं जातं आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी मनसेकडे एक पाहिलं जातं, त्याबद्दल काय सांगाल?
सर्वसामान्यांचा नेता म्हणूनच सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना ओळखलं जातं. आमचे जिल्हाध्यक्ष असतील अविनाश जाधव चोवीस तास काम करत असतात आणि जे त्यांचे maharashtra सैनिक आहेत ते मीरा भाईंदर शहरात बघितलं असेल, लोकांच्या नागरिकांच्या विविध समस्या आहेत भेडसावणाऱ्या, त्या समस्येवर तोडगा काढण्याचं काम maharashtra निर्माण सेनेने केलेलं आहे. आता बघाल तुम्ही, सत्ताधारी पक्ष असेल, आता ज्या रोडने आपण चाललेलो आहे, ज्या रोडला रॅली चाललेली आहे, त्या रोडच्या रॅलीवर पार बावीस करोडचा बावीस करोडचा भ्रष्टाचार झालेला आहे. यासाठी सन्माननीय आमदार गीता जैन बावीस करोड रुपये पाण्यात घातल्यासाठी त्यांनी सांगितलं की मी ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करेन, पण असं काही झालं नाही. म्हणजे सत्ताधारी आणि या लोकांनी फक्त भ्रष्टाचार केलेला आहे. तर आम्ही एक संधी मागतोय, सन्माननीय राजसाहेब संधी मागतात, तर एक संधी देऊन बघा, नक्कीच maharashtra घडेल.
पण खूप वर्षांनी marathi माणसाचा एक चेहरा भेटलेला आमदारकीसाठी, त्याबद्दल काय सांगाल?
दरवेळेला सन्माननीय राजसाहेब ठाकरे उमेदवार देत असतात, यावेळेला जो उमेदवार दिलेला आहे तो बरोबरीचा आहे. जे विरोधक आहेत त्यांना तोडीस तोड उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे सर्व maharashtra सैनिक सन्माननीय राजसाहेबांच्या एका आदेशाप्रमाणे सगळे कामाला लागलेले आहेत आणि येत्या दिवसात तुम्हाला येणारा दिवस दूर नाहीये की येणाऱ्या दिवसात तुम्हाला विजय हा नक्की दिसेल.
नक्की येणाऱ्या काळामध्ये लवकरच या महिन्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये रिझल्ट ही लागणार आहे. नक्कीच खऱ्या अर्थाने मनसेचं नवनिर्माण होत आहे का ह्या एकशे पंचेचाळीस विधानसभामध्ये, हे सगळ्यांचं इथे लक्ष आहे. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.